नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका खूप म्हणजे खूप महत्वाच्या प्रसंगाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
अर्जुनाने भगवान शंकरांकडून पाशुपतास्त्र कसं मिळवलं याची एक रंजक कथा समोर येते.
हो, खूपच रंजक आणि अर्थपूर्ण कथा आहे ही.
तर आपण याच कथेतील महत्वाचे टप्पे आणि त्यामागचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न करूया आज.
नक्कीच.
सुरुवात होते पांडवांच्या वनवासापासून. राज्य गमावून ते जंगलात असताना श्रीकृष्ण त्यांना भेटायला येतात. आणि कृष्ण त्यांना सांगतात की पुढे एक मोठं युद्ध होणार आहे. कौरव काही सहजासहजी राज्य परत करणार नाहीत.
बरोबर, म्हणजे तयारीला लागा असाच इशारा होता तो.
अगदी. कृष्ण अर्जुनाला स्पष्टच सांगतात, अरे तुला समोर भीष्म, द्रोण, अश्वत्थामा, कर्ण यांसारख्या महारथींशी लढायचंय.
हो, म्हणजे योद्धे काही सामान्य नव्हते.
अजिबात नाही. त्यांच्याकडे खूप शक्तिशाली अस्त्र आहेत असं कृष्ण म्हणाले. तुलाही तसंच काहीतरी मिळवावं लागेल.
आणि मग येतो पाशुपतास्त्राचा उल्लेख.
हो, कृष्णच सुचवतात की भगवान शंकरांची तपश्चर्या कर, त्यांच्याकडून पाशुपतास्त्र मिळव, जे म्हणतात की संपूर्ण विश्वाचा नाश करू शकतं.
इथे कृष्णाची दूरदृष्टी दिसते बघा. नुसतं युद्ध होणार हे नाही, तर त्यासाठी काय लागेल, अगदी सर्वोच्च अस्त्राची गरजसुद्धा ते ओळखतात.
बरोबर. येणाऱ्या युद्धाची भीषणता किती असेल याचा अंदाज येतो यातून.
नक्कीच.
अर्जुनाने मग हे आव्हान स्वीकारलं आणि तो गेला थेट हिमालयात, इंद्रनील नावाचा पर्वत. तिथे त्याने खूप म्हणजे खूप कठीण तपश्चर्या सुरू केली.
वर्षानुवर्ष.
हो, अन्न पाणी त्यागून असं म्हणतात.
अगदी.
शंकरांना हे सगळं कळत होतं, अर्जुनाची निष्ठा दिसत होती, पण ते लगेच काही प्रसन्न झाले नाहीत.
इथे एक गंमत आहे.
काय?
म्हणजे देवी पार्वती शंकरांना विचारतात की तुम्ही त्याला अस्त्र देणारच आहात ना, मग जाता का नाही त्याच्यासमोर?
हो, मग शंकर काय म्हणाले?
शंकरांचं उत्तर फार महत्वाचं आहे. ते म्हणाले, पार्वती, हे काही साधी गोष्ट नाहीये. पाशुपतास्त्र हे माझ्याकडचं एक प्रकारे अंतिम अस्त्र आहे.
बापरे!
त्यासाठी पात्रता सिद्ध करावी लागते. म्हणजे केवळ तपश्चर्या पुरेशी नाही, अहंकारावर विजय मिळवावा लागतो.
अच्छा.
आणि मग पार्वतीच्या सूचनेनुसार असं ठरतं की अर्जुनाची पाठ दिसली, जे पराभवाचं लक्षण मानलं जातं, तर तो हरला असं समजावं.
अरे वा, म्हणजे ही एक परीक्षा होती.
अगदी, शारीरिक आणि मानसिक सुद्धा.
मग शंकर काय करतात? ते एका शिकाऱ्याचं रूप घेतात, किरात म्हणतात त्याला.
हो, किरातवेश. पार्वती ही शिकारीण बनते.
आणि अर्जुनाची तपश्चर्या भंग करायला किंवा म्हणाना परीक्षा घ्यायला एक डुक्कर पाठवतात, रानडुक्कर.
मायावी डुक्कर.
अर्जुन बाण मारतो त्या डुकराला, पण त्याच वेळी त्याला दिसतं की अरे, अजून एक बाण लागला ह्याला. आणि तेवढ्यात तो शिकारी म्हणजे शंकर तिथे येतात आणि म्हणतात, अरे थांब, ही शिकार माझी आहे.
इथे सुरू होतो खरा सामना.
हो ना, अर्जुन म्हणतो मी मारली शिकार, शिकारी म्हणतो नाही, मी मारली.
अर्जुनाला त्याच्या धनुर्विद्येचा खूप अभिमान असतो त्यावेळी.
बरोबर.
तो त्या शिकाऱ्याला कमी लेखतो. तू एक सामान्य शिकारी, माझ्याशी काय स्पर्धा करणार, असा त्याचा भाव असतो.
हाच तर अहंकाराचा मुद्दा होता. शंकरांना तोच तर तपासायचा होता.
मग दोघांमध्ये वाद वाढत जातो आणि शेवटी ठरतं की धनुष्यबाण सोडून मल्लयुद्ध करायचं, कुस्ती.
हो हो, बाहुबलाची परीक्षा.
आणि मग जोरदार लढाई होते दोघांमध्ये. अर्जुन आपली सगळी ताकद लावतो, पण
पण तो शिकाऱ्याला हरवू शकत नाही. उलट त्या झटापटीत त्याची पाठ दिसते शंकरांना.
हो, आणि तो क्षण महत्वाचा ठरतो. परीक्षा पूर्ण होते.
आणि त्याच क्षणी शंकर आपलं खरं रूप प्रकट करतात.
अर्जुनाची काय अवस्था झाली असेल?
कल्पनाच करू शकतो आपण. आपण ज्याला सामान्य शिकारी समजत होतो तो तर साक्षात महादेव.
अर्जुन लगेच ओळखतो आणि पाया पडतो, क्षमा मागतो. त्याचा अहंकार पूर्णपणे गळून पडलेला असतो.
शंकर प्रसन्न होता त्याच्यावर.
आणि मग ते त्याला देतात पाशुपतास्त्र. पण सोबत एक अतिशय महत्वाची ताकीद देतात.
हो, हा भाग खूप महत्वाचा आहे.
शंकर म्हणतात, अर्जुना, हे जगातलं सर्वात शक्तिशाली आणि धोकादायक अस्त्र आहे.
अगदी.
याचा वापर तेव्हाच करायचा जेव्हा दुसरा कुठलाही मार्ग शिल्लक नसेल.
आणि सामान्य शत्रूंविरुद्ध तर अजिबात नाही.
हो, क्षुल्लक कारणांसाठी कधीच वापरू नकोस.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय माहितीये?
काय?
एवढं शक्तिशाली अस्त्र मिळवूनही महाभारताच्या त्या भयंकर युद्धात अर्जुनाने ते कधीच वापरलं नाही.
खरंच की काय? मला वाटलं होतं वापरलं असेल.
नाही. यावरून त्याचा संयम आणि त्याने शंकरांच्या शब्दांचं किती पालन केलं हे दिसतं.
म्हणजे शक्ती मिळवण्यापेक्षा ती कधी वापरायची नाहीये हे समजणं जास्त महत्वाचं ठरलं इथे.
अगदी बरोबर. हाच या कथेचा गाभा आहे असं मला वाटतं.
ह्या कथेला पाशुपतास्त्र प्राप्ती म्हणतात हे तर आहेच, पण शबरशंकर विलास किंवा किरातरजुनीय अशीही नावं आहेत नाही का?
हो. किरात म्हणजे शिकारी आणि अर्जुन यांच्यातला प्रसंग म्हणून किरातरजुनीय. भारवी कवीचा महाकाव्य आहे त्यावर.
तर या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की अर्जुनाला केवळ तपश्चर्येने नाही, तर अहंकारावर विजय मिळवून आणि एका कठीण परीक्षेतून गेल्यावरच ते दिव्य अस्त्र मिळालं.
आणि त्यासोबत एक मोठी जबाबदारीही आली.
बरोबर. यातून एक विचार मनात येतोच की कधीकधी आपल्याकडे असलेली सगळ्यात मोठी ताकद न वापरण्यातच खरं शहाणपण असतं का?
किंवा असं म्हणता येईल की मोठी दैवी शक्ती किंवा वरदानं ही नेहमीच अशा मोठ्या जबाबदाऱ्या आणि परीक्षा घेऊनच येतात.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.